रानातली मका ही पण लय वाळली राव. सगळी वाळलेली, त्यामुळं वासर लवकर नीट चांगले खात नाही राव. किरी मासं बघ की टाकले कोणतरी ते बघ की क्लिअर मास दिसतं इथं. गोड आहे डायरेक्ट उलट पालट करते राव सगळं. खाकी मका सांडून टाकते, लय गाळ करते बेकार हो इथं पण. इथले म्हणला यार हे नाही भेटायचे आपल्याला, कारण नेमकं ज्याच्या टिपच्यात नाही का प्रणयने कशी लावली होती ती मका ही कणसावाली. भाऊ प्रणयाच्या अरे त्याच्या मित्राला विचारलंय, तो म्हणला विचारून सांगतो त्या मालकाला. काही भरपूर चरायला असं चरून खाईन. आज जालमांची घाण करते राव हे. तर वासरांचं साफ करायला लागेल राव. 1 जुलै आहे, या वर्षी लय लवकर पाऊस झाला, अजून रान वल्ली. आम्ही नांगारलं होतं, खाली नांगारलेलं आहे सगळं. आता रोटराचा यायचं नाही, अजून वल आहे. तर मग चालू कर जा, काडी घे काडी. अरे जा ना, हा काय कर, चल चालू. अरे चिटाकलं तर चिटाकलं, काय नाही होत तुला. <laughs> चिटाकला तर वर जाशील, <laughs> नाही चिटाकला तर खाली राहशील. <laughs> नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता बरोबर आहे ना 12:30 वाजल्यात. गोट्यात आलो, पान दाखवायला आणला बाई. आणि गोड आहे डायरेक्ट उलटं पालटं करते राव सगळं. खाकी मका सांडून टाकते, लय गाळ करते बेकार हो इथं पण. शेटराव याला आहे ना बाहेर बांधून टाकतो आता. बाहेर खुट्टी खोट टोकलेली आम्ही पोरांनी, तिला बाहेर बांधून टाकतो आता. ते जरा बसन जरा हाय थोडंफार आतलंच घाण करते येड्या. पहिले यांना पाणी दाखवतो, पाणी दाखवून बाहेर काढून टाकतो त्याला. याच्या बाजूला तर लय घाण करते आणि इथं पण घाण केली याने. चरायला आहे ना इथं बांधली गुढीला या खुटीवर. मागल्या वेळेस इथं बांधली होती आम्ही हे घरापाशी. इथं आहे भरपूर चरायला, असं चरून खाईन. आज जालमांची घाण करते राव हे. तर वासरांचं साफ करायला लागेल राव. एक तर काम झालं आता.
येलवाडी गावात आलतो, आम्हाला मका लागते ते. आम्ही सारं बघितलं. मी ना एक नेमकं इथं वावर बघितलं होतं नाही का रोडच्या कडेला. अरे तेच म्हणलं इथं बघूयाचं, मित्र आहे 2-3, त्यांना विचारता येईल मग कोणाचं वावर आहे. ही मका लय बारीक आहे, ही नाही म्हणत मी. हो इकडं डाव्या साईडला एक आहे, ती चांगली उगवलेली आहे रे. मी 3-4 वेळा बघितली होती हिला. हो हो, पुढं
द्यायची सोडून चालते.
ती काय दाण्यावरची ना,
त्याच्यावर दाणं बिन नाही निघत तर काय नाही भेटत.
ते काय
लय बारीक आहे अजून ती.
तरी त्यांना विचारून बघणार राव आपल्या काय बरं आपण तशा हिशोबाने बोलू नाही संगत विचारतं खरं दिलं आपल्या सारं तर.
कणसं काढल्याशिवाय नाही भेटत.
हो इथं रोडच्या कडेलाच वावर आहे राव हे. पण नेमकं आहे ना हे ना गोल्डन मक्याचं आहे, मला वाटलं वाफ आहे नाही का आपलं नॉर्मल वालं. अरे तेचले म्हणला यार हे नाही भेटायचे आपल्याला, कारण नेमकं ज्याच्या टिपच्यात नाही का प्रणयने कशी लावली होती ती मका ही कणसावाली. भाऊ प्रणयाच्या अरे त्याच्या मित्राला विचारलंय, तो म्हणला विचारून सांगतो त्या मालकाला. अरे त्या उतर, चहा घेऊ, चहा घेऊया. आज बरोबर आहे ना 1 जुलै आहे. या वर्षी लय लवकर पाऊस झाला, अजून रान वल्ली, एकाला पण वावर तयार करता येणार नाही एवढा गाळ आहे. ट्रॅक्टरने कामच नाही होणार, बैलांचा विशेष नाही इथं. काय आहे, नशीब आम्ही नांगारलं होतं, खाली नांगारलेलं आहे सगळं. आता रोटराचा यायचं नाही, अजून वल आहे. आपल्याला बोर चालू करायची, सॉरी बोर नाही मोटर चालू करायची आपली विहिरीची. पण नेमकं या कंपनी पाईपलाईन फुटलेली, त्या सिक्युरिटी गार्डचा नंबर घेतलाय, म्हणलं आपले पाणी वर आल्यानंतर बंद करता येईल. आता रोज आपली टाकी भरली ना अर्धी तरी, मला वाटत भरणार आहे, पण ट्राय करू. बारीक होल असेल तर जाय गेलं तर गेलं वर पाणी. त्या दिवशी आम्ही अख्खी मग कापली अख्खी, एवढं ठेवलं होतं इथून अख्खं कापून एवढं घेतलं होतं आम्ही. बघ 3:30 वाजले तर अख्खा आबाळ आहे. मागाशी थोडा पाऊस झाला तिकडं आमचं टोकन आहे ना तिथं पण थोडा पाऊस झाला राव कानेवाडीला. पाऊस नाही पडा पाहिजे 6 तारखेपर्यंत तसं तर नाही सांगितलं राव, नाही तर आमचा बल्ल्या व्हायचा अख्खा. टोकन बिकन सगळं सज्ज आहे आमचं. 2 आमच्या जोकाट्या आणि त्याशिवाय एक जोकाट्यात एक कांड्या पळवायचा आहे. तर मग चालू कर जा, काडी घे काडी. अरे जा ना, हा काय कर, चल चालू. अरे चिटाकला तर चिटाकलं काय नाही होत तुला, <laughs> चिटाकला तर वर जाशील, <laughs> नाही चिटाकला तर खाली राहशील. <laughs> तुला मुक्ती देतो ना, चल ना.
ओ चालू बघ रे, कॉक सरळ आहे का?
माहित लय जुनं दिसतंय बरं का.
सरळ आहे, सरळ आहे. हा कॉक सरळ लागतो, हा आडवा लागतोय. काय आलं याला जुनं आहे.
लय जुनं दिसतंय.
पहिला असा पाट होता पाट, आणि इथं असं आहे ना स्ट्रक्चर होतं असं नाही का, पूल साईड सारखं बारीक लाकडी आपलं दगडी सॉरी, आणि असं पाट होता अख्खा पाटानं पाण्याची लोक पहिली. मग असं बघ की टाकलं कोणतरी ते बघ की क्लिअर माझ दिसतं इथं गेलं अख्खा डाळ आहे ना, अख्खं पाणी तरी खाली वाहून डायरेक्ट भरतं सगळ्यांची विरा. मस्त पाणी आले. मध्ये ना आमच्या लाईन आहे ना फुटलेली, त्याच्यामुळे पाणी वर जाणार नाही. या कंपनीला सिक्युरिटी गार्डचा नंबर घेऊन गेलतो आम्ही, त्याच्या इथंच फुटलेलं आहे, वर परत जाणारच नाही. अरे एकच लाईन आहे अख्खी अशी. सो आता जवळपास आहे ना 5:45 झालेत आणि लांब टाकून दिलं. हा मोठ टाकला आता ना मला कुठे आणा जायला लागेल रितेशकडं, त्यांनी कुट्टी पाडली असेल ना मोठी गाडी घेऊन जायला लागेल. माही गाडी नाही कारण माही का टू व्हीलर माही गोडच लेट खातो फक्त, बाकी दोघांनी खाऊन टाकलं लवकर. रानातली मकाई पण लय वाळली राव, सगळी वाळलेली, त्यामुळं वासर लवकर नीट चांगले खात नाही राव. हिरवी मिक्स करायला लागेल ना ते जरा, हिरवी कुट्टी आणावी मग का आणायला लागेल मला आपल्याला. एक 400 अर्धा टन आणा, अर्धा टन अर्धा टन आणली ना त्याच्यात मिक्स करून चालू टाकायची. मग बघू प्लॅनिंग करू भेटली तर. आता तर आता कुणाची भेटत नाही, आता वावर सगळी ना काळी आहे, तर चक्कर होतं सगळ्या वावरात आता. ही लय कोरडी पडते, लय वाळलेली आहे.